आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रस्तावित प्रतिबंधक कारवाई ज्यांच्यावर करायची आहे अशा आरोपींची यादी तयार करण्यात आलेली आहे, अशा इसमांची यादी तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने एकोणसत्तर तडीपार प्रस्तावित तडीपार प्रकरणं बनवली जात आहेत. त्याचबरोबर एकूण त्रेचाळीस इसम जे सार्वजनिक सुव्यवस्थेत किंवा सामाजिक सुरक्षेस धोका आहेत अशा त्रेचाळीस इसमांविरोधात एम पी डीच्या एम पी डी एच्या कारवाया प्रस्तावित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर इलेक्शनच्या स्पेसिफिक कालावधीमध्ये तात्पुरत्या कालावधीसाठी प्रतिबंधक आदेश ज्यांना बजावला जातो सी आर पी सी एक एकशे चौवेचाळीस दोन एकशे चौवेचाळीस तीन नुसार अशा पस्तीस लोकांची यादी तयार करण्यात आलेली आहे. आणि या व्यतिरिक्त ज्यांच्या नावावर दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे आहेत मागील पाच वर्षाच्या काळात किंवा मागच्या काही इलेक्शनच्या काळात अशा लोकांच्या विरोधात सी आर पी सी कलम एकशे सात एकशे दहाच्या कारवाई करणारी करण्यात येणार आहेत. अशी एकूण एक हजार पंचेचाळीस इसमांची यादी सोलापूर शहर आयुक्तालयामार्फत तयार करण्यात आलेली आहे.